आपल्याला उज्ज्वल भवितव्य काहीतरी करायचं आहे, म्हणून तुम्ही लांबून भांडत राहू नका.
मुंबईकर म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र यावे ही आमची इच्छा आहे. आणि आता ते जे मतदान झालं ते पैशाच्या दृष्टीने सगळं झालं.
आणि एकत्र येऊन एकत्रच निवडणूक लढवून एकत्रच राज्य करायला पाहिजे. महाराष्ट्रावर तर शक्य आहे आता.
काय नाही, मराठी माणसासाठी दोघं एकत्र आले ना चांगलं आहे आणि त्यासाठी मराठी माणूस टिकेल इथे मुंबई.
विधानसभा निवडणुकीचा लागलेला निकाल पाहता दोघंही ठाकरे बंधू यांनी एकत्र यावं अशी बॅनरबाजी आता केली जाते. वर्षानुवर्षे हा प्रश्न महाराष्ट्रातील राजकारणामध्ये वारंवार विचारला जातोय. आता हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. दोनही ठाकरे बंधू एकत्र आले तर समोर असलेले महायुती असेल किंवा आता सध्या uddhav thackeray यांच्या सोबत आहे, अर्थात राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे यांच्यावर दोन्ही ठाकरे बंधू भारी पडतील असं देखील बोललं जात आहे. आता या संपूर्ण जे आहे प्रश्न उपस्थित झालेत, यावर मुंबईकरांचं नेमकं मत काय, त्यांना काय वाटतं जाणून घेऊयात.
आता सध्या विधानसभेचा निकाल पाहतात ईव्हीएम ईव्हीएम हॅक केला जातो. आता सर्वांनी एकत्र यावं विरोधी पक्षांनी, त्यावेळी समजेल की ईव्हीएम काय काय याचं बॅलेटवर पाहिजे समजेल.
हे ठाकरे बंधू अनेक वर्षांपासून वेगळे, जर एकत्र आले तर फायदा होईल असं वाटतं का?
एकत्र जरी आले तरी हा ईव्हीएम ईव्हीएमचा ह्याच्यावर गेला तर फायदा होईल. बॅलेट पेपरवर निवडणूक आली तर ईव्हीएम ईव्हीएमवर आले तर फायदा होणार नाही.
तर मग एक आपण पाहिलं तर शिवसेना म्हटलं मुंबईमध्ये सर्वाधिक प्राबल्य असं म्हटलं जातं, तर हे दोन्हीही जे वेगवेगळे झालेले आहेत, तर यामुळे मराठी माणसाला असेल किंवा मुंबईला पुन्हा एकदा वेगळी कलाटणी मिळू शकते असं वाटतं का?
मिळू शकेल कलाटणी, परंतु निवडणुकीच्या टायमाला जर हा ईव्हीएम जर हटवलं नाही तर भारतीय जनता पार्टीचाच वर्चस्व राहणार.
ते मुंबईकर म्हणून त्यांनी एकत्र यावं काय ही आमची इच्छा आहे. कारण काय आपल्याला उज्ज्वल भवितव्य काहीतरी करायचं आहे, म्हणून तुम्ही लांबून भांडत राहू नका, तुम्ही जवळ या आणि काहीतरी चांगल्या गोष्टी करा. काय
याचा फायदा
याचा फायदा आमच्या जनतेला होणार आहे, तुम्हाला होणार, पण आमची जनता त्याच्यात हे होणार आणि दोघांची नावं चांगल्या प्रकारे हे होणार, त्याच्याबद्दल वाद नाही. मी अरुण नाटेकर म्हणून बोलतो आहे.
बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन दोघंही जे आहे
हा बरोबर आहे, बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊनच तुम्ही पुढे चला. काय हा मोठा फायदा आहे, ह्याला विसरू नका तुम्ही, ही संधी सोडू नको हे मी बोलतो आहे. कारण काय त्याच्यातच तुमचा हित आहे आणि जनतेला तुम्ही सांभाळून घेतला असतं तर काय वाईट आहे.
मुंबईकर म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र यावे ही आमची इच्छा आहे. आणि आता ते जे मतदान झालं ते पैशाच्या दृष्टीने सगळं झालं आहे, वाटप करून सगळं खोटारडेपणा करून निवडून आले.
याला काय अर्थ नाही आहे. त्याच्यात जनतेचा फसवणूक झालेली आहे. आणि जी लाडकी बहीण जे काढलं आहे ते थोड्या दिवसासाठी काढलेलं होतं, कारण यांना मतदानं घ्यायची होती त्यांच्याकडनं, त्यासाठी ही लाडक्या बहिणीचं हे नियोजन काढलं होतं.
दोघेही एकत्र आले कारण की दोघेही बाळासाहेबांचे विचार घेऊन चालतात असं
बाळासाहेबांचे विचार राजसाहेबांच्या अंगी तंतोतंत आहेत आणि आम्हाला तर वाटतं राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर खरोखरच उत्तम होईल, आनंद आहे आम्हाला.
अहो, हे आम्ही कधीपासून बघतोय एकत्र येतील कधी ते, आणि एकत्र येऊन एकत्रच निवडणूक लढवून एकत्रच राज्य करायला पाहिजे महाराष्ट्रावर, तर शक्य आहे आता.
एकत्र यावे त्यांनी
नक्कीच, यामुळे मराठी माणसाला असेल, मुंबईकरांना कुठेतरी फायदा होईल.
फायदा होईल,
हो नक्कीच.
ठाकरे बंधू एकत्र यायलाच हवे, कारण की आपल्याला ठाकरे हा जो एक नाव आहे ना ते कुठेतरी ह्या नको त्या गोष्टींमुळे ना ते कुठेतरी लपलं चाललंय नाव आणि कमी होत चाललंय, पण ते आपल्याला पाहिजे, कारण ठाकरे हा मराठी माणसाच्या मागे उभा राहणारा एक भक्कम पाया आहे आणि तो आपल्याला जर जिवंत ठेवायचा आहे ना तर नक्कीच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे असं मला वाटते.
यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून मराठी आपण पाहिलं तर भाषा असेल किंवा मुंबईमध्ये मराठी माणसाचं प्राबल्य कमी होत चाललंय, वारंवार जी आहे तक्रार येते किंवा समोर असल्या घट घटना दिसतात, तर कुठेतरी यांना आळा बसेल.
नक्कीच नक्कीच आळा बसेल याच्यावर, कारण काय माहिती आहे यांना भक्कम असा विरोधक असे raj thackeray आणि uddhav thackeray आहेतच, पण दोन्ही एकत्र आले ना तर ही ताकद खूप बलाढ्य होऊ शकते आणि उद्या ना चांगले दिवस येण्याची शक्यता, कारण ही महागाई वगैरे आहे ना, आता हे जे बहिणीचे वगैरे जे काही विषय चालले आहेत की एकवीसशे रुपये देणार, आम्हाला महिलांबद्दल प्रॉब्लेम नाही, पण ते पैसे कुठून तरी बाहेर निघतात आणि ते एक म्हणजे ती महागाई तर वाढलीच आहे. पेट्रोल आज कांदे जवळजवळ अडीचशे दीडशे पावणे दोनशेपर्यंत गेले आहेत. हा सगळे म्हणजे सगळ्याचेच भाव वाढले आहेत. ते पैसे कुठून नाही कुठून आहे ना, बहिणीला खुश केलंय पण हे पैसे कुठून नाही कुठून ते जमा होत आहेत, पण ते या गोष्टी आहेत ना न होता आता लोकांचं पेन्शन बंद झालं, काय बरेचशा प्रॉब्लेम चालू झाले आहेत, पेन्शन बंद झाले, लोकांना तेवढं हे नाही भेटत आहे, तर निदान त्या गोष्टींवर तर लक्ष देता येईल आणि खरंच चांगले दिवस येतील अशी अपेक्षा आहे जर दोन्ही बंधू एकत्र आले तर.
नाही, ठाकरे बंधू एकत्र आले तरी खूपच चांगलं आहे, खूपच चांगलं आहे.
खूपच चांगलं आहे,
म्हणजे जरासं बाकीच्या लोकांना आळा बसेल.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी मुंबईमध्ये मराठी माणूस असेल किंवा इतर मुद्दे ते वारंवार चर्चेमध्ये येत आहेत, तो दुरापास्त होत चाललेला आहे, तर कुठेतरी या घटनांना आळा बसेल,
आळा बसेल. आणि पहिली गोष्ट ठाकरे बंधू असेल तर सगळ्यांना चांगलंच आहे.
काय नाही, मराठी माणसासाठी दोघं एकत्र आले ना चांगलं आहे आणि त्यासाठी मराठी माणूस टिकेल इथे मुंबई.
नक्कीच आपले आपण पाहिलं तर एकाचे एकही आमदार निवडून नाही आलेत आणि एकच आहे वीसच आले, तर यामुळे कुठेतरी फायदा होईल का राज ठाकरेंना?
हा, त्यामुळे आता बीएमसीच्या इलेक्शनला त्याला फायदा होईल राज ठाकरेंना.
बरोबर आनंद आहे, असे साहेब आणि दोन्ही साहेब सगळे एकत्र आले तर लय आनंद होईल आम्हाला तरी, कारण आम्ही पण वाट बघतो कधी दोघे दोघे भाव एकत्र येत आहेत.
आम्हाला पण लय म्हणजे भरपूर अभिमान होईल त्या त्या गोष्टीचा आणि आता त्यांना येण्याची गरज आहे.
विधानसभा निवडणुकीवेळी भाजपकडून एक घोषणा करण्यात आली होती, बटेंगे तो कटेंगे, यासह एक है तो सेफ है. या घोषणा आणि हे वाक्य तंतोतंत ठाकरे बंधूंसाठी लागू होतं. मात्र लोकांचं मत विचारात घेतलं असता किंवा मुंबईकर काय म्हणाले हे विचारात घेतलं असता काहींच्या मते जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रातील राजकारणाला वेगळी कलाटणी मिळेल, दोघांचंही राजकीय जे करिअर आहे ते देखील पुढे जाईल असं काहींचं म्हणणं आहे. यासह मुंबईमध्ये असलेला मराठी माणूस याला देखील बळ मिळेल अशी प्रतिक्रिया मुंबईकरांनी दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.